हरे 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 राम हरे राम राम.
हाय गाईज, तर कशा आहात तुम्ही? आहे तुम्ही मजेतच असाल. तर मी तुम्हाला घरूनच दाखवणार होतो ब्लॉग, पण खूप पाऊस होता, तर डायरेक्ट मी इथे आता मिनी वृंदावनला आलेले. तर तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवतो आपल्या गावठी भाषेतच. तर चला, आमचा ड्रायव्हर महेश भाऊ, आमचं चिन्मय आणि ती पुढे आमचे पाहुणे गेलेले आहेत.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा.
आणि पब्लिक रिटर्न होत आहे ना, आता आम्ही चाललेले आहेत. ती बघा, ही आमची पाहुण्या, मम्मी आहे, आत्या आहे. इथे एका मंदिराचं काम चालू आहे. तर चला, आता आपण पुढे जाऊया. आणि बघा आमचे पाहुण्या.
रात काल में धेनु चराए, माखन चोरी करके जो खाए, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा. वृंदावन में रास रचाए, मुरली की धुन पे सबको नचाए, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा. गोवर्धन गिरधारी कृष्णा कृष्णा, मोर मुकुट गिरधारी कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram Ram.
ओ हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे हरे.
मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, तारनहार मेरे तुम ही केवैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. दीन की दीन तुम वंदन रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजिए काज. लीला अपरंपार तेरी, तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नहीं.
ही आमची मंडळी बघा, नुसतं काय काय बघायचं टाकून नुसती पलत सुटते. चला पुढे, चला पुढे.
सेल्फी घ्यायची आपल्याला एक.
आणि हा बघा मंदिर किती उंच आहे.
बाला सेल्फी.
तर गाईज, हा व्ह्यू बघा किती भारी सुंदर दिसतोय. ढगांच्या आड गेलेला डोंगर खूप भारी दिसतोय इथून.
तर गाईज, आता आम्ही जेवण करणार आहेत. तर जेवण काय करणार ते बघू आता. हे बघा, इथे जेवणाला एवढी रांग आहे. तर मी विचारायला आलतो की जेवणाचं कसं काय आहे. तर आमचे पाहुणे पुढे गेलेले आहेत, तर बघूया आपण आता. आम्ही तुम्हाला मथुरा दाखवतो, कशी मथुरा आहे ती. तर चला. आणि ही आमची पब्लिक.
Hi guys.
प्रथमच आम्ही शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतलेलं आहे.
आता मथुरा परिक्रमा करत आहे. आम्ही पहिल्यांदा शिवदर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही पुढच्या मार्गाला लागलेलो आहे. चला.
तर चला गाईज.
गाईज.
हा बघा आमचा कॅमेरामॅन. दादा, तुला इथे मासे बघून कसे वाटले रंगीबेरंगी?
खूप सुरेख वाटलं इथे आणि इथलं वातावरण म्हणजे एकदम खरंच म्हणजे अतिशय बघण्यासारखं आहे. अतिशय म्हणजे जसं काही वृंदावनच.
मिनी वृंदावन आहे, पण आपल्याला तुलसी वृंदावनच वाटतो. हा.
तर गाई, समोरच श्रीकृष्ण आणि त्यांचे सवंगडीच्या मूर्त्या होत्या, पण आता सध्या पावसाळा असल्यामुळे त्या काढून ठेवलेल्या आहेत. तर आता सध्या तुम्हाला असेच बघायला मिळेल. खरी यायचं तर उन्हाळ्यात यायचं.
अभि आता चिन्याचा पाय माखलेले चिखलात.
तुम्ही ते उन्हाळा किंवा हिवाळ्यामध्ये आले ना, खूप सुरेख वातावरण असेल इथलं मला.
आता पावसाळा आहे, त्यामुळे थोडं चिखल आहे.
पण खूप खूप चिखल वगैरे आहे.
खूप सुंदर असं वातावरण आहे.
आणि मगाशी तर खूपच पाऊस पडत होता.
महादेव.
आणि ते आता महादेवांची मूर्ती आहे.
इथे श्रीकृष्णाची मूर्ती होती. त्यांनी काय इतिहास केलेले, काय काय त्यांच्याबद्दल घडलेले, पण पाऊस आला आहे त्यामुळे इथे त्या मूर्त्या काढून ठेवलेल्या आहेत.
हा आमच्या मायाभूचा मित्र, हा बघा,
हाय सुभद्रा.
हा बघा, त्याला आवाज देतोय पण तो रागवलेले, तो मला कधीच भेटायला येत नाही, म्हणून हा भेटायला आलेले त्याला किती दिवसातून. तर मित्रा कसा आहेस तू? बरा आहेस ना? जेवला का? चल येतो का? चल टाटा बाय बाय. नाही रागावलेले. मायाभाऊ तुला काय प्रश्न पडलेले?
गाडी त्याची ट्रॅक्टरची गाडी ती तिकडे BMW शोधत आहे.
अरे मी इथं आंब्याला आंबा शोधत आहे, पण मला काही एकही आंबा दिसत नाही. पण मला पाठीमागच्या आंब्याला आंबे दिसले होते, पण मी एवढ्या पब्लिक मध्ये कसं काय खुडू ते समजलं.
मागे तू आलता ते खुडलेलं नव्हतं का तुम्ही?
मी पिशवी भरली होती.
ना आता तर काहीच दिसत नाही तुला. तर आता आम्हाला खूप दम लागलेले,
आणि आता आम्ही तलावावर जाणार.
कुठे कुठे फिरावं लागतं बघतो. वाव, हे काय
कचरा कुंडी, कचरा कुंडी.
गाय, तुम्ही जर असे पावसाळ्यात आले ना तर या असं तुम्हाला दगडांवरून चालायला लागेल. बघा कशी पब्लिक चालते, पडाल नीट या. जाण्यासाठी पर्याय नसून तर आम्ही आता फ्लेवर ब्लॉकचा वापर केला आहे. महेश दादा, तर आम्हाला एक गवळण बोलून दाखवणार का राधाकृष्णाची?
गोवर्धन गिरधारी मुरारी.
काहीच गोवर्धनाकडे जाण्याचा मार्ग हा बघा. पावसाळ्यात आलो ना तर खूप बिकट परिस्थिती आहे आमची. हा बघा गाईज गोवर्धन.
मासा पण आहे इथे. तो बघ, तो बघ मासा बघ. होय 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 होय. सो गाईज, मला आता पेरू दिसलाय.
हे आंबा आंबा आंबा, हे धाव धाव धाव.
आता पडलाय का?
बाला बाला.
दिसला ग बाई दिसला मला. ओके. गाईज, तर मी मागे होतो यांना सोडून, तरी आता आलेले तिथे आणि खूप दमलेले आहेत.
थकलेले आम्ही. ताण लागली, खूप ताण लागली आम्हाला, भूक पण लागली आम्हाला.
ताण लागले आणि तुम्ही पाणी पण नाही आणलेलं.
तू आणली आहे, मी कोणी नाही.
आमची पब्लिक अर्धाच वृंदावन फिरून झालेले आहे, तरी खूप थकलेले आहे.
पण खूप थकलोय आम्ही आणि सगळ्यांची तोंडाशी पडलेली आहेत. मला तर खूपच भूक लागली,
काय वाटतं तुम्हाला?
मला तर खूपच भूक लागलेली.
जय श्री हरे हरे. काय बोलतात? आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागलेले आहेत.
ही आमची खुशी, ही आमची खुशी.
उई.
अरे खुशी लागे ना. अरे तू तोंडपाडाला सांगा पुढे पण आहे का?
तर चला पुढच्या प्रवासाला लागू. आता दम खाल्लेले आहे आम्ही.
दम खाल्ला? किती दम खाल्ला तू? पोट भरला का
काय बोला? खोपडी तोड, खोपडी तोड साले.
तुझा?
नाही, दम घेतला आम्ही.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama.
तर काही पाऊस पडलेला आहे आणि आबा काकाचा पलत पलत आलेले इकडे. अर्धी पब्लिक तिकडे लपलेले आणि हा माझ्याकडे आलेले धावत धावत.
सॉरी, मला तर आता खूप असं वाटतंय की मी शॉर्ट्स घालून यायला हवं होतं. मी खूप थकलो माझ्या जीन्स मध्ये, माझे खूप पाय दुखत आहेत खूपच आणि खूपच. आणि मी शूज घालून यायला हवं होतं.
आणि हा बघा कसा पाणी. महेशजी भाकरे सर, तुम्हाला पावसाला असताना गरम झालंय तर तुम्हाला काय वाटतं?
मी इथे येऊन मला जर मन स्वच्छ असं वातावरण, मला तर असं वाटतं की इथं ना उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये खूपच सुरेख आणि खूपच मस्त वाटेल. पण पावसाळ्यात येऊन मी खूप थकलोय, खूप गरम झालं मला.
आणि बघा ही पण पलत पलत आली, तिकडे भिजली वाटतं.
सो सगळी पब्लिक आमच्याचकडे येत आहे आता.
आणि हा आम्ही घर विकत घेतलेले.
सो गाईज, आम्ही आता खूप थकलेलो आहे आणि आम्ही विश्रांतीसाठी 2 तासासाठी आम्ही इथे विला घेतलेला आहे आणि आमच्या चिन्या ते की घेऊन येत आहे आणि मला तरी वाटतं आमचा चिन्या आलेला आहे. की की कुठे आहे? दाखव ना की आपली. बस, ओके.
हे आणली का, दिली का त्यांनी चावी?
घेतो.
चल मग खोल. आणि आपली मम्मी सा कुठे गेलेले आहेत? ते तिकडे लपलेले आहेत.
पॅटर्न मला सांगितलं त्यांनी.
चल मग उघडा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
तर गाईज, आता आम्ही फिरून आलेले आहेत, ते खूप दमलेले आहेत. आता इथे विश्रांतीसाठी जरा बसतोय मी, दम खाली आला. तर तू जाम दमला का रे?